Ratnagiri जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील तुळशी बुद्रुक सुतारवाडी या ठिकाणी सद्गुरू अनंतानंद साईश भगवान यांचा प्रकट दिनानिमित्त सद्गुरू श्री भक्तराज महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने सद्गुरू श्री मदन महाराज यांनी 108 श्री सत्यनारायण महापूजेचा संकल्प केलाय. ही महापूजा आज दिनांक 9 फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आली होती. यावेळी अनेक भाविक भक्तांनी या संकल्पित 108 श्री सत्यनारायण महापूजेचं दर्शन घेऊन सद्गुरूंचं दर्शन घेऊन तीर्थप्रसादाचा आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी ही पूजा परमपूज्य श्री मदन महाराज सेवा न्यासचे विश्वस्त श्रीराम मोरे यांच्या हस्ते संपन्न झाले.
सद्गुरुनाथ अनंतानंद साईनाथ महाराज की जय. सद्गुरुनाथ भक्तराज महाराज की जय. सद्गुरुनाथ मदन महाराज की जय. अनंतानंद साईश प्रकट दिन म्हणजे परमपूज्य सद्गुरू अनंतानंद त्यांचे गुरुजी चंद्रशेखरानंद आनंद संप्रदायाची परंपरा असून या परंपरेतील एक महासाधू महापुरुष वैराग्य शिरोमणी सद्गुरू परमपूज्य सद्गुरू मदन महाराज आमचे गुरु यांनी हा 108 सत्यनारायण महासोहळा आज आयोजित केलेला आहे तुळशीग्रामी गुरुस्थानावर. यामागे त्याचा उद्देश आहे की सर्व चतुर्वर्णीयातल्या लोकांना एकत्र आणावं, सर्व लोकांना एका छत्राखाली आणून त्यांना ईश्वराच्या नामाची गोडी लावावी. त्याचप्रमाणे सर्व धर्म समभाव याचं पालन करून सर्व लोकांमध्ये हा एकच ईश्वर बसलेला आहे आणि त्याची मानवता रूपानं त्याला पाहून आपण त्याची सेवा करूया, हा महाराजांचा यामागे दृष्टिकोन असून या दृष्टिकोनातून आज गेली 4 तपांपेक्षा जास्त 48 वर्षापेक्षा जास्त महाराज गुरुभक्तीमध्ये आहेत. परमपूज्य भक्तराज महाराजांचा इंदूर येथील एक महान संत होऊन गेले, सनातन संस्कृतीचा त्यांनी प्रसार केला. त्यांचे अत्यंत फार मोठ्या उच्च अवस्थेतले असे हे सत्पुरुष असून शिष्य असून त्यांनी आपलं संपूर्ण देह गुरुच्या चरणामध्ये अर्पण केलेला आहे. तन मन धनाने ते गुरुचे बनलेत आणि आज सर्व लोकांसाठी त्यांनी 108 सत्यनारायण महापूजा सोहळा इथं आयोजित केला होता. याचं कारण त्यांच्या गुरुंना त्यांना सत्यनारायणाच्या रूपामध्ये भक्तराज महाराजांना दर्शन दिलं अनंतानंद साईशानी. बाबांनाही देखील प्रत्यक्ष अनंतानंदांचं दर्शन आहे. त्याचप्रमाणे शनी महाराजांचं दर्शन आहे. इथे बाहेर शनीचं मंदिर देखील आहे. या शनी मंदिर बाबांच्याच हस्ते स्थापन झालेलं असून इथल्या सर्व आजूबाजूच्या पंचक्रोशीतल्या लोकांना ईश्वराच्या नामाची भक्तीची आवड व्हावी, निर्माण व्हावी, त्यांच्या श्वासामध्ये नाम बसावं म्हणून बाबा अविरत प्रयत्न आहेत. भारतभर अनेक तीर्थयात्रा आणि यज्ञयाग केले आणि अखंड अजूनही कार्य बाबांचं चालू आहे.